उन्हाळ्यात अशक्तपणा व थकवा घालवण्यासाठी कॅल्शियम झटपट वाढवणारे पदार्थ, हाडे आयुष्यभर मजबूत राहतील. चिया सीड्स इंग्लिशमध्ये तसेच मराठीत म्हणतात सब्जा बिया. कॅल्शियम मिळवण्यासाठी तुम्ही दुधाच्या ऐवजी चिया सीड्स खाऊ शकता. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यामध्ये दुधापेक्षा 5 पट जास्त कॅल्शियम असते. US. उन्हाळ्यात कॅल्शियम वाढवणारे आणि अशक्तपणा घालवण्यासाठी, मजबूत हाडे बनवण्यासाठी चिया सीड्स, सब्जा बिया. कॅल्शियम मिळण्याचे तुम्हाला आश्चर्य वाटेल की दुधापेक्षा यामध्ये जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते. USDAच्या डेटामध्ये दिलेल्या आकड्यावरून अशी माहिती मिळते की 100 ग्राम चिया 631 मिलीग्राम कॅल्शियम प्रदान करतात. 100 मिलीग्राम दुधामध्ये फक्त 123 मिलीग्राम कॅल्शियम असते. 2. दही. 1 कप दह्यामध्ये 175 मिलीग्राम कॅल्शियम असते. शिवाय यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम, व्हिटॅमिन B2. हे संशोधनामध्ये नुसार जे लोक नियमित दही खातात त्यांना टाईप 2चा मधुमेह, हृदयरोगासारखे मेटाबॉलिक विकार होण्याचा धोका कमी असतो. गूळ व गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. मात्र कॅल्शियम मिळवण्यासाठी भरपूर प्रमाणात गूळ खाऊ नका. कधीकधी चणे व गूळ खाणे योग्य ठरते. 4. वेगवेगळ्या बिया. खसखस, तीळ, ओवा, अळशी अशा अनेक प्रकारच्या बियांमध्ये आहारात समाविष्ट करा, ज्यामुळे तुमच्या शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळू शकते. 1 चमचा खसखसीमध्ये जवळजवळ 125 ग्रॅम. या बियांमध्ये प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्स असतात. अळशीच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात. 5. बदाम. कॅल्शियम आणि प्रोटीन एकत्र मिळवण्यासाठी तुम्ही बदामाचे सेवन करू शकता. रोज तुम्ही काही बदाम खाल्ले तर भरपूर कॅल्शियम. 100 ग्राम बदामाच्या दाण्यामध्ये सुमारे 269 मिलीग्राम इतके कॅल्शियम पोषक तत्व. बदामामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई देखील असते. बदाम नियमित खाल्ल्याने रक्तदाब, बॉडी फॅट वाढणे आदी मेटाबॉलिक विकारांचा त्रास कमी होतो. रताळे खाल्ल्याने देखील 6. रताळे खाल्ल्याने देखील सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मिळते. या पदार्थांचे सेवन केल्यामुळे शरीरात कॅल्शियम.
Potassium, vitamin A, vitamin C देखील मिळते, जे हाडांच्या व्यतिरिक्त डोळे, त्वचा तसेच केस व रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी आवश्यक असते. रताळ्यामध्ये सुमारे 68 मिलीग्राम कॅल्शियम असते. भेंडी. 1 कप भेंडीमध्ये 82 ग्रॅम कॅल्शियम असते, जे हाडांचे मजबूत ठेवू शकते. त्यात तसेच कांदा व मसाले घालून भेंडीची चविष्ट भाजी बनवून अशी भाजी कोणाला आवडणार नाही. चीज. 8 मध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. या पदार्थांपेक्षा दुग्धजन्य पदार्थांपासून मिळणारे कॅल्शियम शरीराला लवकर शोषून घेते. काही संशोधनानुसार दुधाच्या पदार्थांमध्ये अधिक निरोगी घटक असतात. एका संशोधनानुसार दुग्धजन्य पदार्थात हृदयरोगाचा धोका कमी होतो. दूध सर्वात स्वस्त. 9. दूध सर्वात स्वस्त आणि कॅल्शियमचे भरपूर प्रमाण असणारा पदार्थ म्हणजे दूध एक आहे. 1 कप दुधामध्ये फुल फॅट की कमी फॅट यावर अवलंबून असू शकते. दुधामधील कॅल्शियम शरीराला चांगल्या पद्धतीने शोषून घेतले जाते. शिवाय दुधामध्ये proteins, vitamin A, vitamin D मुबलक प्रमाणात असते. बकरीच्या दुधामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम आढळते. कडधान्य आणि डाळी यामध्ये कॅल्शियम एक उत्तम स्रोत आहे. शिवाय यामध्ये फायबर्स, पोटॅशियम, प्रोटीन्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स, लोह, झिंक, फॉलिक ॲसिड, मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात असतात. 11. सुकलेले अंजीर. अँटीऑक्सिडंट आणि फायबर मोठ्या प्रमाणात असतात. शिवाय यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम असते. 12. प्रोव्हिटॅमिन्स कॅल्शियम कॅल्शियमचे चांगल्या प्रमाणात मिळू शकते. याबाबत अनेक संशोधनात करण्यात आले आहे. वजन कमी करण्यासाठी आणि रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यासाठी व्ही प्रोटीन्स आहारात समाविष्ट करा. 28 ग्रॅम व्ही प्रोटीन्स 200 ग्रॅम कॅल्शियम असते. उपलब्ध होते. हे ऑनलाईन विकत घेता येऊ शकते. 13. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असू शकते. प्रोटीन देखील असतात.
ताज्या हिरव्या पालेभाज्यामध्ये आहारात जरूर समावेश करावा, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. पालक कॅल्शियमचा एक मोठा चांगला स्रोत आहे. यामध्ये दररोज भाज्या खात जा. 15. टोफू. यामध्ये देखील कॅल्शियम असते. यासाठी दिवसभरामध्ये आहारात कमीत कमी 1 कप टोफू जरूर घ्यावा. वाळलेले अंजीर, व्हिटॅमिन बीन्स, सूर्यफूल बिया, तीळ बिया, ब्रोकली, संत्री फूडमध्ये सुद्धा कॅल्शियम परिपूर्ण मानले जातात आणि यामधून शरीरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मिळते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ग्रुपमध्ये, तुम्हाला माहिती आवडली असेल तर. आणि हे सगळं फ्री आहे. राधाकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.